दोन गटात राडा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
आता राणेंचा गट आणि ठाकरेंचा गट यांच्यामधला राडा हा पहिला राडा नाही आहे. त्यांचे राडे अनेक वेळेला झालेले आहेत आणि या दोघांचे का होतात राडे याचं मला पडलेलं आहे पुढे. त्यामुळं ठीक आहे ना, त्यांच्यामध्ये राडा वास्तविक इथं असा राडा व्हायला नको होता, म्हणजे ठीक आहे. आणि एक तर पोलिसांनी सुद्धा एका एका ग्रुपला त्या ठिकाणी सोडायला हवं होतं, म्हणजे दोन्ही ग्रुप त्या ठिकाणी गेले, सगळ्यांना जाण्याचा अधिकार आहे तिथं पुतळ्याच्या जागेवर, पण एका एकाला तिथे गेल्यानंतर मग हा कदाचित राडा झाला नसता. त्यामुळे पोलिसांनीच एका ग्रुपला अगोदर अडवायला हवं होतं एका इकडे मागे. एकाच वेळेला सगळे तिथं गेले आणि त्या ठिकाणी जो काय प्रकार घडलेला आहे तो प्रकार तेवढा बरोबर नाही आहे. तर असं होऊ नये, कारण आता उद्धव ठाकरेंची जे नेते सगळे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, हे सातत्यानं आरोप करतायत, खोक्यांचे आरोप करतायत, अनेक आरोप करतायत, मिंदे म्हणून त्यांच्यावर आरोप करतायत. वास्तविक मी माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप मी पहिल्यांदाच पाहतो आहे. एक तर एवढे आरोप प्रत्यारोप करून चालणार नाही. पूर्वीचं राजकारण होतं ते नीतिमत्तेवर आधारलेलं होतं. एवढे आरोप मी मंत्री असताना त्यावेळेला विरोधकांचा आदर करण्याची भूमिका सत्ताधाऱ्यांची असायची आणि सत्ताधाऱ्यांची आज जी भूमिका ही विरोधकांचा आदर करणारी आहे. पण विरोधकच एवढे बेफाम झालेले आहेत की त्यांना सत्ता न मिळाल्यामुळं तडफडत ते त्या ठिकाणी आहे आणि सातत्यानं सरकारवरती आरोप करतायत. कुठली गोष्ट चांगली असते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.